New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालयातील विद्यार्थी दिनेश लाटणे यांची सांख्यिकी अन्वेषकपदी तर साहिल बारगीर व माहेश्वरी घाटगे यांची सी ए पदी तसेच संतोष काटकर यांची कनिष्ठ लिपिक पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे निवड झाली आहे. याबाबत टागोर वाचनालयाचे माजी विद्यार्थी व आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सदस्य विकास पडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिंधुदुर्ग व सतीश पडे, पोलीस उपनिरीक्षक संभाजीनगर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांनी गेली तीन ते चार वर्ष अथक परिश्रमाने हे यश संपादित केले असून सदर सत्कार प्रसंगी श्रीमती बेबी नदाफ, ग्रंथपाल व वाचनालयातील सर्व स्टाफ तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.